श्री स्वामी समर्थ. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आम्ही आलो आहोत दक्षिणमुखी मंदिरात. हे मंदिर अगदी आमच्या घराजवळ आहे. माझ्या आईला आज देवीची ओटी भरायची होती. म्हणजे ह्या मंदिरात दक्षिणमुखी आणि महालक्ष्मी अशा दोन देव्या आहेत. तर तिला दोन्ही देव्यांची ओटी भरायची होती, कारण चैत्र महिना चालू आहे, चैत्र नवरात्र चालू होती, त्यामुळे दक्षिणमुखी देवीच्या मंदिरात ओटी भरण्यासाठी आलेलो आहोत. देवळाचे जे गुरव आहेत ते देखील आमच्या ओळखीचे आहेत. तर ते म्हणाले, तुम्ही देवीला साडी, ब्लाऊज पीस, हळद कुंकू लावून अर्पण करा, मग मी तुम्हाला देवीला हीच साडी नेसून देतो, म्हणजे तुम्हालाही देवीचं हे विलोभनीय रूप बघता येईल आणि त्यानंतर तुम्ही ओटी भरा. गुरवांचं हे म्हणणं आम्हालाही पटलं आणि आम्ही पण त्याचप्रमाणे केलं. आईने दोन्ही देव्यांना साड्या अर्पण केल्या आणि आम्ही थोडा वेळ थांबलो. दोन्हीही साड्यांचे रंग इतके सुंदर होते की त्या साड्यांमध्ये देवी कशी सुंदर दिसेल याकडे आमचं लक्ष लागून राहिलं. गुरवांनी देवीला साड्या नेसवायला सुरुवात केली. अतिशय प्रसिद्ध असं हे पुरातन कालातील दक्षिणमुखी देवीचं मंदिर आहे. ही देवी जागृत आहे. ही चिटणीस कुटुंबियांची देवी आहे. चिटणीस कुटुंबामधील एकाला शेत नांगरत असताना ही देवी सापडली आहे अशी आख्यायिका आहे. त्यानंतर त्या कुटुंबियांनी ह्या देवीची स्थापना पूर्व दिशेला मुख करून केली, परंतु त्या रात्रीत त्या देवीचे मुख बदलून ती दक्षिणामुखी झाली. असे 2-3 वेळा घडले. त्यानंतर त्यांनी दक्षिण दिशेला तोंड करून देवीची स्थापना केली, म्हणून ही दक्षिणमुखी देवी. तुम्ही कधी नागाव अलिबाग इथे येणार असाल तर हे दक्षिणामुखी देवीचं मंदिर इथे जरूर भेट द्या, कारण मंदिर आतून देखील अतिशय सुंदर आहे, सुरेख त्याची रचना आहे आणि या दोन्ही देव्या देखील अतिशय सुरेख आहेत आणि मुख्य म्हणजे या नवसाला पावणाऱ्या देव्या आहेत. साडी नेसवण्याचं काम आता पूर्णत्वाला येत आहे. मंदिरामध्ये इतरही देव आहेत, गणपती आहे, शिवशंकर आहेत आणि ह्या दोन देव्या आहेत. साड्यांचे रंग इतके सुरेख आहेत की ते देवीवर खूप छान रीतीने खुलून दिसत आहेत. शारदीय नवरात्र उत्सव देखील इथे खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. देवीला साड्या नेसवून झालेल्या आहेत. देवी अतिशय सुरेख आणि सुंदर दिसत आहेत. हे विलोभनीय रूप तुम्ही तुमच्या डोळ्यांनी नक्कीच पाहू शकता. आता माझ्या आईने ओटी भरायला सुरुवात केलेली आहे. देवीच्या साडीचा जो पदर आहे त्यावर आईने ओटी भरायला सुरुवात केली. देवीला प्रथम हळद कुंकू लावले, वेणी घालून घेतली, बांगड्या अर्पण केल्या आणि देवीची ओटी भरण्यात आली.
त्याचप्रमाणे आईने देवी महालक्ष्मीची देखील ओटी भरून घेतली. अनिकेत आणि मी आम्ही दोघांनी देवीला नमस्कार करून देवीचा आशीर्वाद घेतला. तुम्हाला जर हा दक्षिणमुखी देवी मंदिरात ओटी भरण्याचा व्हिडिओ आवडला असल्यास या मंदिराला नक्की भेट द्या आणि माझ्या दीपदया ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. एन्जॉय!